JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
JJK jewellers. Mobile number 7588249849.
काय वाटतं, काय सांगाल? 2 महिन्यानंतर जो तुमचा संघर्ष होतोय आता संपतोय, काय वाटतं तुम्हाला?
निवडून येतच असतो.
तुमच्या बद्दल अनेक गोष्टी बोलल्या गेल्या, आता आज काय वाटतं त्या सगळ्या?
अभी कुछ नहीं बोलने का किसी को, जो होगा वही अच्छा ही होगा.
नाही,
ज्याने कुणी काय केलं त्यांना लक लाभ लाभू. आता मला जनतेने निवडून दिलं ना, आता कोणाबद्दलच चुकीचं बोलायचं नाही.
नाही पण कुठेतरी
जायंट किलर ठरले का तुम्ही असं वाटतंय का?
सर वर हात घ्या थोडा.
नाही पण कुठेतरी अटीतटीची लढत मानली जात होती, बलाढ्य शक्ती समोर होती.
सर वर हात घ्या थोडा.
गेल्या 2 महिन्यापासून संघर्ष चालू होता.
कोकणे सर हात वर घ्या.
कसं बघता याकडे, काय सांगाल या संदर्भात?
माझ्या ह्या विजयाचं खरं श्रेय जातं ते माझ्या शेतकरी बांधवांना, माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या सहकाऱ्यांनी मला जी साथ दिली आजपर्यंत त्यांना ते श्रेय जातं.
हा थांबा आता, इथं हात प्याच हा जाऊ दे वाजून. आता काय करणार?
माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, ते तुमचं कम्युनिस्ट असो, आम आदमी पार्टी असो, आमचे सगळे लोक इतके पळाले बिचारे.
वरती आहे खिशात. थांबा
आज त्यांच्यामुळं हा विजय झाला. तर निलेश लंके शून्य, निलेश लंके शून्य शुल्लक आहे. या सगळ्या लोकांमुळं आज मी निवडून आलेलो आहे.
आता पुढचा अजेंडा काय?
कुठेतरी तो दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार झाले. अजेंडा काय असणार आहे पुढे? लोक म्हणजे घाबरतात, काय सांगाल?
काय नाही, काय नाही, आपल्याला काय नाही करायचे. कोण दादागिरी करणाऱ्यांना लकलाप लाभू, कोणाला काय म्हणायचं नाही. लोकांनी निवडून दिलं ना राव. आता लोकांना हात जोडून आहे ना आपलं काम करायचे. चुकल्या देने वाला वालों का भी भला, न देने वालों का भी भला.
राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं, बाळासाहेब थोरात असतील, अमोल कोल्हे असतील, यांनी तुम्हाला पाठिंबा दिलाय आणि कुठेतरी आता अस्तित्वाची विवेक कोल्हे असतील, आता
विवेक कोल्हे.
साहेब,
अस्तित्वाची तुमचं अस्तित्व संपणार आहे यापुढं.
या खऱ्या अर्थाने मला राजकीय जीवनात माझ्या संघर्षात आदरणीय पवार साहेब त्यांनी खऱ्या अर्थाने जी साथ दिली ती दुसरू शकत नाही.
काय लोक आहे थांबा थांबा.
ह्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्व आदरणीय बाळासाहेब थोरात त्यांनी जी साथ दिली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे नेहमी मला माझ्या विधानसभेपासून मला खऱ्या अर्थाने वडीलकीचा आधार देण्याचं काम केलं ते आमचे फाळके तात्या असो, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक त्यांनीसुद्धा मला राजकीय जीवनामध्ये अनेक वेळा मदत केली, आमचे असे गाडेसर असो, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असो, आमच्या सर्व महाविकास आघाडीतील आज आमचे भैया या ठिकाणी नाही, आज अनिल भैया असते तर अनिल भैयांना वेगळा आनंद असता.
माईक लावलेला आहे का तिथं पडला?
म्हणजे सगळेच आमचे राहुरीमध्ये आमचे प्राजक्त दादा असो, आमच्या पाथर्डी शेवगावमध्ये आमचे प्रताप काका असो, कर्जत जामखेडमध्ये आमचे रोहित दादा असो, श्रीगोंद्यामध्ये आमचे खऱ्या अर्थाने राहुल दादांवर इतका दबाव होता, राहुल दादा असो, बाबासाहेब असो, घनश्याम अण्णा असो, इकडं आमचे साजन भैया असो, नगर शहरामध्ये आमचे सगळेच आमचे दादा भाऊ कळमकर असो, आमचे बाळासाहेब बोराटे असो, संभा कदम असो, आमचे भगवानराव फुलसौंदर असो, काँग्रेसचे किरण काळे असो, आमचे युवकांचे आमचा विक्रम भैया खऱ्या अर्थाने विक्रम भैया असो, अभिषेकराव असो, म्हणजे सगळेच आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळ्या संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकी साथ दिली.
पुढारी पुढारी
आमच्या मतदारसंघातील किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एकवटले, सगळ्या माझा विजय हा निस्ता या सर्व महाविकास आघाडी असो, माझ्या सर्व शेतकरी बांधवाचा असो, यामध्ये विरोधकांचा सुद्धा यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वाटा आहे.
अदृश्य शक्ती म्हणायची तुम्ही.
अदृश्य शक्ती खऱ्या अर्थाने मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही बिचाऱ्यांचं, पण तुमच्या मीडियाद्वारे त्यांना धन्यवाद देतो. अरे भाजपच्या स्टेजवर राहिले पण निलेश लंकेला साथ दिली, त्यांना सुद्धा राजकीय जीवनामध्ये कधी ना कधी त्यांच्या प्रसंग आल्यानंतर मदत करू.
कुठेतरी महायुतीचे जे नेते राम शिंदे हे देखील आपले खास एकेकाळी मित्र होते, मात्र कुठेतरी
अरे कुछ नहीं बोलने का किसी के बारे में,
ओके
जो होगा वो अच्छा ही होगा. आणि विशेष करून ऐका विशेष करून हे समोर बसलेले आहेत ना, हे मीडियावाले, कॅमेऱ्यावाले, कागदावाले, प्रेस रिपोर्टर आमचे, ओके, यांचा पण सिंहाचा वाटा या, हे हमारे घर के लोग हैं सब.
पवार साहेबांना कधी भेटणार आता? पवार साहेबांना
अरे पवार साहब तो हमारी जान है, आज ही जाने वाले हैं हम.
कधी भेटणार? कधी भेटणार?
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.